आपण आत्तापर्यंत बोलत होतो ना, ऐकायला सगळ्यांना आम्हाला खूप छान वाटत होतं, आवडत होतं. फक्त आता तुम्ही दोघांनी आम्हाला रोजच्या दैनंदिन आयुष्यात कसं हळूहळू इकडे इकडून इकडे कसं जायचं,
हा म्हणजे तू आम्हाला असं सांगतेस की आता टेक होम काय ते सांगा.
टेक होम सांगा.
हां.
आता बघा, पहिलं की आसक्तीला मैत्रीण मानू आणि विवेकाला मित्र मानू. त्यामुळे जर ह्याची अशी मैत्री आणि अशी मैत्री असं झालं तर आपल्याला पुढे जाता येईल. कुठला शब्द डोक्यातून कमी करण्याचा प्रयत्न करू? पटकन चटकन. हा हा कारण त्या ट मध्ये सुद्धा ट आहेच.
च हवं.
हा, त्यामुळे पटकन चटकन नाही, आणि म्हणू की टप्प्या टप्प्यानं. अजून कुठला शब्द कमी वापरू? आत्ताच.
हं.
आणि आपण म्हणू योग्य तयारी निशी. कुठला शब्द कमी करू? पोहोचायचंच आहे, तो च काढू आणि म्हणू प्रवास एन्जॉय करू.
वाह!
हम्म आपण मुक्कामाला जायचं पण प्रवासातून शिकत आणि एन्जॉय करत जायचं, हे आपल्याला करायचंय. त्यामुळे ते आपल्याला आसक्ती मैत्रीण आणि विवेक मित्र हे करायचं. मग आता अतिशय तीव्र इच्छा म्हणजे आसक्ती निर्माण झाली तर तिला काय करायचं? तर भारतीय शास्त्रीय संगीतामधला शब्द आहे ठेहराव.
हो.
तर त्याला ठेहराव द्यायचा, आणि ठेहराव देणं म्हणजे क्रेव्हिंगचं रूपांतर लाइकिंग मध्ये करणं. मग त्या लाइकिंगला कधी रुकार कधी नकार. म्हणून डोक्यात ठेवायचं की रुकार पण देता येणार आहे, नकार पण देता येणार आहे, माझ्या हातात तो चॉईस आहे, याची जाणीव मी स्वतःला ठेवेन. अजून एक टिप की कोणत्याही इच्छेबरोबर एंगेज होतानाच डिसएंगेज कसं व्हायचं त्याचा प्लॅन करावा.
बरोबर.
म्हणजे मी जेव्हा एखादी गोष्ट आता करणार आहे तर त्यानंतर ना मी त्यातून बाहेर कसा पडणार आहे हे त्याच पद्धतीने करायचा प्रयत्न करावा.
<clears throat>
नंतर आउटकम म्हणजेच मुक्काम म्हणजेच परिणाम ह्यांच्यामधला हेका कमी करण्यासाठी प्रक्रिया दर्जेदार करावी. म्हणजे जो प्रोसेस आहे तो मी किती जास्तीत जास्त छान करू शकेन हे करावं. त्याच्यातून माझा विकास कशातून होतोय आणि मी कुठे साठून राहतोय ते बघावं. त्याच्यानंतर मी असा विचार करावा की प्रत्येक गोष्टीची माझ्या जीवनातली गरज काय, ती गोष्ट माझी गरज पूर्ण करते, ती गोष्ट मला सुविधा देते आणि ती गोष्ट मला चैन देते आहे.
बरोबर.
तर गरज, सुविधा, चैन हे तीन शब्द वापरून माझ्या जीवनशैलीकडे पाहावं आणि म्हणजे मला तो विवेक मिळेल की एखाद्या गोष्टीचा माझ्या जीवनातला उपयोग काय आहे.
हं.
पुन्हा विनोबा की विनोबा असं सांगतात की जगण्याची होडी पैशाच्या पाण्यावरून चालते हे तर खरंच आहे, पण म्हणून काही कोणी पाणी होडीत भरून घेत नाही.
बरोबर.
मग आपल्याला हे कळलं पाहिजे की आपण सगळेजण आपापल्या होड्यांमध्ये काय भरतोय
<chuckles>
आणि तरंगत ठेवण्यासाठी त्या होडीला काय आवश्यक आहे. हे जर आपण करत गेलो तर नात्यामधल्या हिशोबीपणापासून विरक्ती घ्यायची, नात्यांपासून विरक्ती नाही घ्यायची.
वा,
आणि मग आपल्याला काय कळेल की हिशोबीपणा, सत्ताकारण ह्याच्यामधनं आपल्याला दूर जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जे काही करतो आहोत ते जास्तीत जास्त तन्मयतेने करण्याचा, आणि त्याचा अर्थ आपल्याला धनश्री सांगेलच की तत्मय होणे.
बरोबर.
आणि जेव्हा तुम्ही तत्मय होता, तत्लीन होता, त्यावेळेला तुमची तेवढ्या काळापुरती का होईना पण त्या छोट्या मी मधनं सुटका होतेच.
हं, हं.
तर असे जर आपण पुढे पुढे जात राहिलो तर ह्या मोहमोहके धागे, हे धागे राहतील, त्यांचे साखळदंड होणार नाहीत, दोरखंड होणार नाहीत आणि गुंता होणार नाही असं आपल्याला म्हणता येईल.
गुंतणार नाहीत. आणि
धनश्री.
फार अवघड आहे हे सगळं सांगणं, पण जे सुचतंय ते सांगते. एका कव्वालीमध्ये फार छान म्हटलंय की जान जमी जर जेवर साथ कुछ ना आएगा, खाली हाथ आया है खाली हाथ जाएगा.
जय.
हे एक लक्षात ठेवलं पाहिजे. सगळं घट्ट धरून ठेवण्याचा अट्टहास सोडून द्यावा. आपण जा-, जाणारी वाळू सुद्धा घट्ट पकडत असतो. त्याला माऊलीची ओवी काय, मा-, माळीये जेऊ ते नेले तेऊ ते निवांतची गेले, तैसा पाणियासारखा होवावे गा अर्जुना.
<laughs>
की आज माळी म्हणाला चला तुम्हाला पाण्याला म्हणाला की चला आज तुला डाव्या बाजूला वळवतो. तर पाणी असं म्हणतं का, ए काय रे रोज मला डाव्या बाजूला वळवतोस, आज उजव्या बाजूला वळवतो, काय म्हणतं का? ते जातं मजेत मजेत खळखळत आपले सगळे गुणधर्म घेऊन जातं, तिथे आनंद निर्माण करतं. उद्या उजवीकडे गेलं तिथे तेच करतं. तैसा पाणियासारखा होवावे गा अर्जुना. हे असं झालंय का? ओके म्हणायला शिकणं,
आणि आत्ताच्या आत्ताच्या ओवीमध्ये तू निवांत हा शब्द वापरलास,
ओके.
निवांत,
तर निवांत हा शब्द पुन्हा निब्बन हा पाली भाषेतला शब्द, निर्वाण हा शब्द आणि निवांत हा शब्द हे सगळे एका कुळातले शब्द आहेत.
निर्वाण, हम्म निवांत, बरोबर. आणि तुम्ही म्हणालात तेच पुन्हा की दोन बंध आपल्याला बांधून टाकतात. कुठले दोन बंध? माऊलींनी इतकं थोडक्यात सांगितलं, म्हणाले कर्तृत्वाचा मधू आणि कर्मफलाचा आस्वादू.
हम्म.
दोन टोकं आली की गाठ बसणारच आहे. आणि ही दोन टोकं म्हणजे हे मी केलं आणि हे माझ्यासाठी, म्हणजे मी ह्या मिळावं म्हणून केलं. या दोन्हीतनं जर थोडं थोडं लांब राहता आलं, पण ते नाही लांब राहता येत. म्हणजे दोन जावा असतील, एक जण चहा करते, दुसरी घेऊन जाते, विषय संपलाय खरं तर चहाचा, पण तरी ती थोड्या वेळाने बाहेर येते हात पुसत आणि म्हणते कसा झाला होता.
हा मी इथे कुठे इतक्या छुप्या रीतीनं तो आपल्यामध्ये असतो.
<laughs> <laughs>
त्यामुळे आपला आपल्याला स्वाध्याय दिलेला आहे अध्यात्मानी की हा मी शोधा कुठे कुठे मी आहे.
<chuckles>
मला नाही बाई असं लागत. अरे पण हे जेव्हा तुम्ही सांगता तेव्हा मला आहेच की कुठली तरी एक विभक्ती येतेच आहे.
येतेच.
त्यामुळे कर्मफलाचा आस्वादू आणि कर्तृत्वाचा मधू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला असं वाटतं जेव्हा मी विचार याच्यावरती करते तेव्हा की आपला मूळ स्वभाव काय आहे? माझा मूळ स्वभाव आसक्ती आहे का विरक्ती आहे? आणि मला असं वाटतं माझा मूळ स्वभाव हा अनासक्ती आहे.
हं. हं.
याचं कारण असं आहे की जेव्हा एखादं गवताचं तृणपातं उभं असतं, या बाजूनी वारा आला तर ते ह्या बाजूला कलतं, या बाजूनी वारा आला तर ते ह्या बाजूला कलतं. हे का कलू शकतं? कारण ते मध्यात उभं आहे. तसं मी कधी आसक्तीकडे झुकते, कधी विरक्तीकडे झुकते, कारण मी अनासक्त हा माझा मूळ स्वभाव आहे. जर माझा स्वभाव आसक्ती असता तर मी कधीच विरक्तीकडे जाऊ शकले नसते आणि माझा विरक्ती असता तर मी कधीच आसक्तीकडे जाऊ शकले नसते.
वा वा.
त्यामुळे अनासक्त होणं, हळूहळू हळू लांबून पाहत राहणं.
<clears throat> हं. आणि त्या लांबून पाहण्यासाठी किंवा अनासक्त होण्यासाठी पुन्हा माऊली आपल्याला काय सांगतात की जे तुम्ही करताय त्यातलं मीपणा काढायचा असेल तर स्वकर्म कुसुमांची माला, हं, की स्वतःच्या कर्मांना फुलं म्हटलेले आहेत.
हो,
म्हणजे त्याचा अर्थ ती त्या चांगल्या कर्माची फुलं आहेत, ती स्वकर्म कुसुमांची माला तिच्यावरचा हक्क काढून टाकण्यासाठी
तया सर्वात्मका ईश्वरा पूजा केली होय अपारा तोषा लागे.
त्या आणि तो ईश्वर मूर्तीतच पाहावा असं नाही, तर तो ईश्वर लोकांमध्ये पाहावा, ध्येयामध्ये पाहावा, ज्ञानामध्ये पाहावा, निसर्गामध्ये पाहावा आणि मग आपल्या लक्षात येईल की ईशावास्यम इदम सर्वम.
सर्वत्र आहे. वा वा. इदम सर्वम.